अल्पावधीतच पंढरपूर शहरातील युवकांचा यूथ आयकॉन बनलेले युवक नेते उमेश सर्वगोड यांचा काल वाढदिवस मोठ्या उत्साहात संपन्न झाला. युवक नेते उमेश सर्वगोड यांचा जन्म पंढरपूर शहरातील संतपेठ भागात झाला. लहानपणापासूनच त्यांना सामाजिक कार्याची गोडी असल्याने मागील दहा ते बारा वर्षापासून त्यांनी फुले, शाहू, आंबेडकर यांची विचारधारा जोपासत पंढरपूर शहरात सामाजिक कार्याचा ठसा उमटवला. सर्वसामान्य जनतेतील लोकप्रिय युवक नेतृत्व म्हणून उमेश सर्वगोड यांच्याकडे पाहिले जाते. सामाजिक क्षेत्रात समाजकारण बरोबरच राजकारण देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. म्हणून कोणत्याही राजकीय वारसा नसताना सुद्धा युवक नेते उमेश सर्वगोड यांनी आपली समाजसेवेबरोबरच राजकारणात सुद्धा आपली छाप सोडली. मागील दहा वर्षापासून ते पांडुरंग परिवाराचे विश्वासू सदस्य आणि सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांचे निष्ठावंत शिलेदार म्हणून ओळखले जातात. त्याचेच औचित्य साधून काल भीमशक्तीचे ओरिजिनल आधारस्तंभ उमेशजी सर्वगोड यांचा वाढदिवसानिमित्त भीमशक्ती व्यायामशाळेचे भव्यदिव्य उद्घाटन समारंभ सोहळा काल एक जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता भीमशक्ती चौक, महापौर चाळ, संतपेठ, सांगोला रोड, पंढरपूर येथे सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी पंढरपूर शहरातील अनेक प्रतिष्ठित लोक, आजी माजी नगरसेवक, विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थिती लावली होती. आलेले सर्व मान्यवरांच्या उपस्थित प्रशांत परिचारक यांनी युवक नेते उमेश सर्वगोड यांचे कौतुक करत सन्मान केला. ते बोलताना म्हणाले, जे उमेशच्या मनात तेच माझ्या मनात असे म्हणून त्यांनी उमेश सर्वगोड यांना भावी नगरसेवक शुभसंकेत दिले. तसेच आरोग्य चांगले ठेवायचे असेल तर दररोज व्यायाम करणे आवश्यक आहे. व्यायामाचा फक्त शरीरालाच नाही तर मनालाही फायदा होतो. उत्तम आरोग्य, मजबूत शरीर, लवचिकता अशा अनेक गोष्टींवर व्यायामाचा चांगला परिणाम होतो. हे लक्षात घेऊन उमेशने युवकांच्या उज्ज्वल भविष्यासाठी भीमशक्तीच्या माध्यमातून भव्य व्यायामशाळा उभारल्याने युवकांनी त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन देखील परिचारक यांनी केले. यावेळी भीमशक्ती सांस्कृतिक शैक्षणिक कला व क्रीडा मंडळ व रमामाता महिला मंडळाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.